महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. डोंबिवलीत Republican Party of India Athawale पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती डोंबिवली शहर यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत रिपाई चौदा पंधरा जागावर जिंकवेल असा विश्वास युवा अध्यक्ष हिरेन जय प्रल्हाद जाधव हे नगरसेवक म्हणून निवडून येतील. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठा जनसमुदाय एकत्र आला आहे. बाबासाहेबांच्या विचाराचा समाज एकत्र आला आहे. समाजातील एकीचा महापालिका निवडणुकीत फायदा होईल असा विश्वास रिपाईचे शहरप्रमुख किशोर मगरे यांनी व्यक्त केले. रिपाईचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद जाधव यांनी इंदिरा चौकात एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी युवा अध्यक्ष जय प्रल्हाद जाधव यांनी सांगितले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेने समाजाला सामाजिक न्याय, समानता आणि हक्क दिले. या घटनेने सर्वांना समान संधी दिली आहे. यावेळी किशोर मगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ते जनतेने आम्हाला आम्हाला हे हे दिली, आशीर्वाद दिला जनतेने की दादा तुम्ही या समितीचे अध्यक्ष व्हा.
Bureau report, Dombivli fast.
अनेक लोकांचे फोन आले, अनेक लोकांचे स- हे आले की बाबा प्रल्हाद जाधवला इथे समितीचा अध्यक्ष पाहिजे, आम्ही सगळा समाज त्याच्या नेतृत्वाखाली येऊ. आज समाजाने दाखवलं इथे की समाज हा आमच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचे सगळे अनुयायी आम्ही एकत्रित येऊन आज या ठिकाणी बाबासाहेबांना प्रणाम करण्यासाठी मी इथे आलो इथे. आणि बाबासाहेबांच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे सगळे अनेक आमच्या
नाही, निवडणुकीच्या दृष्टीने काही वेगळं असं करणार आहात का?
हा हा नाही,
निवडणूक आता आहे
निवडणुकीच्या दृष्टीने काय काय?
निवडणुकीचा विषय हा नाही आहे काय, पण एक स- एक सा- बाबासाहेबांचा समाज हा बाबासाहेबांचा विचारांचा समाज हा एकत्रित आलेला आहे आणि ह्या एकत्रित येण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते अहोरात्र आम्ही झटू आणि अहोरात्र येऊन आम्ही इथे कार्यक्रम करू आणि कायदा सुव्यवस्था ही चांगल्या प्रकारे हे ठेवू अशी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मानतो.
हॅलो, मी विनंती करतो मोनाचे आई बाबा यांनी जरा स्टेजवरती यायचं प्लीज, कारण कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार
आमचे तुकाराम पवार आहेत.
आज एकशे चौतीसवा जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
बरं फार एक विनंती आहे, नितीन मोरे सर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमानदान आहे.
आज खूप उत्साहाने साजरी केली आणि दरवर्षी आम्ही नेहमी असे साजरी करू आणि दरवर्षी हा सण खूप चांगला, खूप छान साजरा होतो, कारण चौदा चौदा एप्रिल आमच्यासाठी हा नवीन वर्ष आहे.
अर्थात हे गाणं झालेलं आहे, साहेबांची फरमाईश आहे की भीमा कोरेगाव व्हायला हवं, तर नक्कीच होईल.
बाबासाहेबांनी खूप संघर्ष केला आमच्या अख्ख्या देशासाठी संघर्ष केला आणि आणि बाबासाहेबांनी अं, अनेक अं, बाबासाहेबांच्या आज घटनेमुळे अनेक लोक I P S झाले, I S झाले.
हो,
त्यांचे आभार आम्ही कधी विसरू शकत नाही.
त्याचप्रमाणे माननीय प्रल्हाद जाधव यांच्या अधिपत्याखाली हा कार्यक्रम, हा मोठ्या कार्यक्रम, भव्य कार्यक्रमाचा.
आणि बस हे दोन शब्द मी माझे संपवतो आणि अनेक वर्ष आम्ही अशी संधी आम्ही हे करू.
एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला अभिवादन करण्यासाठी येथे लाखो लोक जमा झालेले आहे आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे समितीचे अध्यक्ष माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जिल्हाध्यक्ष आर पी आय गटाचे प्रल्हादजी जाधव साहेब आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मी स्वतः किशोर मगरे डोंबिवली शहर प्रमुख असून देखील कार्य करतोय आणि आमचे पदाधिकारी म्हणजे तुकाराम पवार, वसंत टेकाळे, सतीश जाधव, हिरेन जाधव, त्याच्यानंतर शमशेर खान, धम्मपाल
नाव घेतले त्याने, तुम्ही बोला.
यांचं नाव घ्या, यांचं नाव घ्या.
सरकटे, श्याम कुशाळकर असे अनेक शेकडो कार्यकर्ते आहेत ज्यांनी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही कार्य करत आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेचा जो विषय तुम्ही बोलताय, तो विचारताय आम्हाला, महायुतीचा धर्म म्हणून आम्ही हे काम करतोय आणि महायुतीच्या धर्मामध्ये जर आम्हाला कुठे संधी मिळाली तर शंभर टक्के आमचे जिल्हाध्यक्ष, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीचे नवनिर्वाचित युवक अध्यक्ष आमचे हिरेन जाधव, म्हणजे जे प्रल्हादजी जाधव साहेब यांचे चिरंजीव आहेत, ते हे नक्कीच निवडून जातील. याच्याबरोबर आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा सीटवरती लढाई लढणार आहे. परंतु आम्ही हा उद्देश आता न सांगता तुम्ही विचारल्यामुळे सांगतोय. आणि हा आजचा उत्साहाचा दिवस आहे आमचा, आमच्या अंतःकरणामध्ये असा उत्साह भरून आला आहे आणि खरोखर याचं संपूर्ण श्रेय हे जातंय ते म्हणजे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष माननीय प्रल्हादजी जाधव साहेब आणि पूर्ण त्यांच्या टीमला जातंय. मी एवढंच बोलतो आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी आपणा पत्रकारांना देखील शुभेच्छा देतो, तमाम जनतेला देखील शुभेच्छा देतो आणि डोंबिवलीतील रहिवाशांना देखील शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
माय बाप भीमाचा उपकार लय हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर, सगळे खातात त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. माय बापाऊन भीमाचा उपकार लय हाय र. माय बापाऊन भीमाचा उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, सगळे खाता त्या भाकरीवर, मी खाते त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. चला जोरदार हातावरती टाळ्या, थांबले पाहिजे. काल होतास नगद्यावानी, गावा बाहेर उपऱ्यावानी. अरे अरे इथे इथे थोडी मला वाटते गर्दी होतीये. अरे माझी बाई मोठी, बया माझ्या भीमान, बया माझ्या बाबान, बया माझ्या भीमान, रमण माय सोन्यानं भरली ओटी. बया माझ्या भीमान, रमण माय सोन्यानं भरली ओटी.